नमस्कार, मी Manisha, Adishree's kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर सर्वात प्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. tilachi Chikki ती देखील खाताना कुडूम कुडूम वाजणारी असेल ना तर सर्वांनाच आवडते. आता tilachi Chikki करताना पाक चुकला ना तर चिक्की खूप चिवट होते. माझ्या पद्धतीने एकदा tilachi Chikki केली की अजिबात ती फसणार तर नाहीच आणि मार्केटमध्ये ज्याप्रमाणे कुरकुरीत tilachi Chikki मिळते ना तशीच तयार होईल. तर ह्या मकर संक्रांतीला ही tilachi Chikki नक्की करून पहा. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. कढईमध्ये एक वाटी गावरान तीळ घालून घेऊयात. घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने सर्व साहित्याचं प्रमाण घेऊ शकता. गावरान तीळ हे चवीला देखील खूप छान असतात. आता मंदच गॅसवरती सतत परतत आपण तीळ छान तडतडेपर्यंत भाजून घेऊयात. जास्त तीळ भाजले ना तर तिळाची टेस्ट ही कडवट अशी लागते. तर ह्या ठिकाणी तीळ देखील छान तडतडले आहेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. चिक्कीचं मिश्रण तयार झालं ना लगेच ते लाटून घ्यायचं असतं, नाहीतर मिश्रण घट्ट होतं. त्यामुळेच मी पोलपाटाला आणि लाटण्याला चौबाजूने साजूक तूप लावून घेते. तूप लावल्यामुळे अजिबात मिश्रण चिक्कीचं चिकटत नाही. आता साजूक तूप व्यवस्थित लावून झाल्यानंतर लगेच पाक तयार करायला घेऊयात. कढईमध्ये पोह्याच्या चमच्याने दोन चमचे साजूक तूप घालूयात. तुपामुळे चिक्कीला चकाकी खूप सुंदर अशी येते. ज्या वाटीने तीळ घेतले त्या वाटीने एक वाटी सुरीने चिरून घेतलेला साधा गूळ घेऊयात. तर आज आपण चिक्की गुळाचा वापर न करता साध्याच गुळापासून tilachi Chikki बनवणार आहोत. गूळ घालून घेतल्यानंतर पोह्याच्या चमच्याने एक चमचा पाणी घालून आता मोठ्या आचेवरती हा गूळ पूर्णपणे सुरुवातीला वितळून घेणार आहोत. गूळ वितळल्यानंतर गॅसची आच पूर्णपणे मंद करून आता मंद गॅसवरती अजून चार मिनिटं आपण हा गूळ छानपैकी शिजवून घेऊयात. सुरुवातीचे दोन मिनिटं झाल्यानंतर पहा गुळाचा पाक पाण्यामध्ये घेतला ना तो पूर्णपणे पसरला तर जातोय आणि अजिबात पाकाची गोळी होत नाही. तर समजायचं ह्या ठिकाणी पाक हा अजून तयार झालेला नाही. जेलीसारखा पाक तयार होतोय आणि ह्या स्टेपला पाकामध्ये तीळ टाकून तुम्ही वडी तयार केली ना ती अजिबात कुरकुरीत होणार नाही, तर ती काय होईल, चिवट होईल. वडीसाठी एकदम कडक असा पाक लागतो. तर जवळपास या ठिकाणी चार मिनिटे झालेली आहेत. पुन्हा एकदा आपण आता पाक चेक करून पाहूयात. पाकाची गोळी तर सहजपणे होत आहे आणि पूर्णपणे पाक थंड झाला ना टणकन असा हा पाक वाजला जातो. तर ह्या ठिकाणी समजायचं वडीसाठी इथं परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. आता वेळ न घालवता लगेच आपण गॅस बंद करून ह्या गुळाच्या पाकामध्ये भाजून घेतलेले तीळ आणि थोडीशी वेलची पावडर घालून घेणार आहोत.
पाक तयार झाल्यानंतर लगेच गॅस बंद करून घ्यावा. तिळाच्या चिक्कीमध्ये तुम्हाला शेंगदाणे आवडत असेल ना ते भाजून टाकले तरीही चालेल. तीळ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून आता आपण हे तयार केलेलं वडीचं मिश्रण लगेच तूप लावलेल्या पोलपाटावरती घालून घेऊयात. गरम असतानाच हे मिश्रण पोलपाटावरती घालून घेतल्यामुळे वडी ही हवी तशी पातळसर लाटता येते, कारण की थंड झाल्यानंतर हे मिश्रण पुन्हा घट्ट होतं आणि त्यामुळेच हवी तशी वडी अजिबात लाटता येत नाही. म्हणून मी सांगितल्याप्रमाणे पाक तयार करण्यापूर्वीच पोलपाटाला आणि लाटण्याला तूप लावून घेतलं की पटकन मिश्रण तयार झाल्यानंतर लगेच पोलपाटावरती घालून घेऊन ही वडी लाटून घेता येते. अशा प्रकारे बॅटर थोडंसं आपण पसरून घेऊन नंतर लाटण्याने हवी तशी पातळसर अशी वडी लाटून घेणार आहोत. समजा लाटत असताना मिश्रण थोडंसं लाटण्याला लागत असेल ना तर लाटण्याला थोडंसं अजून तूप लावून घेतलं तरीही चालेल. आता वडी तुम्हाला कितपत पातळसर हवी ना त्यानुसार ती लाटून घ्यावी. जाड हवी असेल तर जाड ठेवावी आणि पातळसर हवी असेल तर पातळसर लाटून घ्यावी. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी पहा छानपैकी मी ही लाटी लाटून घेतलेली आहे. हलकीशी थंड झाल्यानंतर लगेच आपण ही कट देऊन घेऊयात, कारण की पूर्णपणे थंड झाल्यानंतर कट द्यायला गेला की हवी तशी वडीला कट देता येणार नाही. गरम असतानाच वडी कट करून घेतल्यामुळे पूर्णपणे थंड झाले ना छानपैकी त्याचे तुकडे पडतात. हवा तो वडीला आकार देऊ शकता. मी दाखवलेल्या पद्धतीने घरच्या घरी देखील मार्केट स्टाईल तिळाची आता वडी करू शकता. ह्या मकर संक्रांतीला तिळाची वडी नक्की करून पहा. वडी करण्यासाठी मी दाखवल्याप्रमाणे पाक तयार केला ना छान कुरकुरीत अशी वडी होईल. वडी पूर्णपणे कट देऊन घेतल्यानंतर आता एक तास बाजूला ठेवून पूर्णपणे थंड करून घेऊयात आणि एका तासानंतर आपण यातील वड्या काढून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी एक तास झालेला आहे. चला तर आपण आता पोलपाटावरनं अलगद अशा ह्या वड्या काढून घेऊयात. अजिबात त्या खाली चिकटत देखील नाही, आरामात निघाल्या जातात. तर तुम्ही देखील ह्या तिळाच्या वड्या करून पहा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. नेहमीप्रमाणे तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. तूप लावल्यामुळे वडीला पहा किती छान अशी चकाकी आलेली आहे. तिळाची वडी कटकन अशी तुटली की समजायचं परफेक्ट अशी वडी झालेली आहे. खुसखुशीत tilache ladoo, बिना पाकाची तिळाची वडी करायची असेल तर माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, नक्की पहा. धन्यवाद.